Good morning all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर तुम्हाला माहिती आहे, आपली आगामी परीक्षा जी असणार आहे ती टी ई टी दोन हजार चोवीस असणार आहे. त्याकरिता Age limits काय आहे किंवा शैक्षणिक पात्रता काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे, जेणेकरून तुम्ही पहिली ते आठवी पर्यंतचे शिक्षक होऊ शकणार आहेत. ओके, तर पहिले जर बघितलं तर Age limit यासाठी नो Age limit आहे, कारण की हे फक्त तुमची क्वालिफाईंग टेस्ट आहे, त्यासाठी नो Age limit. पण शैक्षणिक पात्रता हे तुमची कंडिशन आहे आणि ते तुम्हाला जर फुलफिल असेल तर Age limit काही असो तुमची तीस चाळीस चालेल. ओके, तर ही क्वालिफाईंग टेस्ट आहे, तर तुम्ही हे देऊ शकता. ओके, तत्पूर्वी मी तुम्हाला सांगते शैक्षणिक पात्रता वळण्याकडे आधी आपण तुम्हाला परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र हे घटक पाहायला मिळतात. परिसर अभ्यास तुम्हाला पेपर एक मध्ये पाहायला मिळणार आहे तीस गुणांसाठी, सामाजिक शास्त्र हे तुम्हाला पेपर दोन मध्ये पाहणार पाहायला मिळणार आहे साठ गुणांसाठी. तर हे पेपरचे विषय पाहिल्या बरोबर यामध्ये भरपूर घटकांचा समावेश असतो. हे भरपूर लोकांना आता माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगू इच्छिते. यामध्ये अर्थशास्त्र, सामाजिक शास्त्र, शालेय पुस्तके, परिसर अभ्यास, इतिहास असेल तर तो प्राचीन इतिहास, आधुनिक इतिहास, भूगोल असेल तर जगाचा भूगोल, भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल या घटकांचा समावेश असून यामध्ये चालू घडामोडी देखील, संगणक देखील यांचा समावेश केला जातोय. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे लास्ट टीईटी एक्झाम आहे दोन हजार एकवीस मध्ये झाली होती, तर यांचे प्रश्नपत्रिकेचे पण क्वेश्चन्स यामध्ये आहे. एक नोट्स चांगली असली तर तुम्ही कमी वेळेमध्ये जास्त मार्क्स मिळवू शकता. तर तुम्हाला माहिती आहे एवढे मार्क्स असू शकणार आहेत, त्यासाठी तुमच्याकडे नोट्स असू द्या, ओ ओ अकॅडमीचे नोट्स किंवा क्लास असला तर तुम्हाला सहज चांगले मार्क्स मिळतील. ओके, किंवा मग शालेय पुस्तकं वाचा तुम्ही तीन ते वर्ग आठवी पर्यंतचे. ओके, यामध्ये वेळ जास्त जातो, कारण की आपण काय करतो, पुस्तकं मागवणे किंवा नेटवर आपण बघतो तर वाचण्यात वेळ जातो किंवा यामध्ये भरपूर वेळ जाणार आहे, त्यासाठी नोट्स असू द्या जेणेकरून तुम्हाला चांगले चांगले मार्क्स मिळतील. पुढे वळूया, आपण पाहूया शैक्षणिक पात्रता काय आहे दोन हजार चोवीस टीईटी ची. ओके, इथे मी पेपर एक साठी लिहिते, तिकडे पेपर दोन साठी लिहिते. ओके, पहिली गोष्ट तर हे लक्षात ठेवा की तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल पहिली ते आठवी साठी तर टीईटी कंपल्सरी आहे. ठीक आहे, पहिली ते आठवी साठी जर तुम्हाला टीचर व्हायचं असेल तर टीईटी दोन हजार चोवीस तुम्हाला कंपल्सरी राहणार आहे. ओके, तर पेपर एक कोण देऊ शकतात? जर पेपर एक द्यायचा असेल तर तुम्ही ग्राह्य धरला जाणार आहे पहिली ते पाचवीचे शिक्षक म्हणून. ओके, आणि जर पेपर दोन असेल तर ते तुम्ही सहावी ते आठवी पर्यंतचे शिक्षक होणार आहे. ओके, तर ह्यासाठी तुम्हाला पाहिजे बारावी प्लस तुमचं डीएड असलं पाहिजे. ओके, किंवा डिप्लोमा इन टीचर एज्युकेशन तरी तुमच्याकडे असलं पाहिजे. हे किंवा मध्ये आहे, ओके, ऑब्लिक मध्ये आहे, बारावी डीएड किंवा डीटीएड असलं पाहिजे. इथे जर बघितलं तर तुम्हाला बीएड असलं पाहिजे, म्हणजे बीएससी बीएड किंवा बीए बीएड ओके, किंवा B Ed, B A plus तुमचं डी एड असलं पाहिजे किंवा डिप्लोमा इन टीचर एज्युकेशन तरी असलं पाहिजे. हे जर तुमच्याकडे क्वालिफाईंग पात्रता असेल तर तुम्ही काय करू शकता, हा पेपर देऊ शकता. ह्या डिग्री असतील तर किंवा हे डिग्री असेल तर तुम्ही ह्यासाठी ग्राह्य धरल्या जाणार आहे. पण पहिली ते आठवी पर्यंतच जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल गव्हर्नमेंट स्कूलसाठी तर तुम्हाला अनिवार्य आहे टीईटी दोन हजार चोवीस ची. ओके, फक्त टीईटी दिल्याने तुम्हाला स्कूल नाही मिळत. टीईटी घेतल्यानंतर तुमची टेट एक्झाम होते, त्यानंतर पवित्र पोर्टलचा फॉर्म भरला जातो, त्यानंतर तुम्हाला स्कूल अलोकेट करून दिल्या जातात. ही प्रोसेस आहे, प्रोसेस वाईज समोर जायचं आहे, सगळ्या प्रोसेस जाणून घ्यायच्या आहे आणि फॉर्म भरायचा आहे. आता बघा, तुम्ही जर पेपर एक मध्ये पाहणार आहे तर तुम्हाला हे विषय पाहायला मिळणार आहे. तर दीडशे क्वेश्चन, दीडशे मार्क्स आणि दीडशे मिनिटच आहे. क्वालिफाय एक्झाम आहे, तुम्हाला माहिती आहे क्वालिफाय साठी ओपन कॅटेगरीला नव्वद मार्क्स लागतील, कास्ट वाल्यांना एटी थ्री लागणार आहे. पण सगळ्यात जास्तीत जास्त तुम्ही यामध्ये मार्क्स मिळवू शकता. तुमचा प्लस पॉईंट आहे, निगेटिव्ह मार्किंग नाहीये याला म्हणून. तर विषय बघा, तुम्हाला परिसर अभ्यासच्या नोट्स बद्दल देखील मी सुरुवातीला सांगितलं, तर तुम्हाला हे तीस क्वेश्चन साठी पाहायला मिळणार आहे. विषय बाकीचे आहेतच. पेपर दोन कडे जर वळलं तर तुम्हाला हे विषय मागच्या पेपर प्रमाणेच आहे, फक्त चेंज इथे होणार आहे की कोणी गणित आणि विज्ञान निवडायचं आहे आणि कोणी सामाजिक शास्त्र निवडायचं आहे. ओके, ज्या कुणाचं बीएससी असेल त्यांनी हे निवडून घ्या, गणित आणि विज्ञान. ज्यांचं बीकॉम असेल त्यांनी सुद्धा हे निवडू शकता, किंवा सामाजिक शास्त्र हे कोण निवडणार आहे, बीए वाले निवडतील. ओके, यांना साठ गुण मिळणार आहे पाहायला आणि यांना साठ गुण मिळणार आहे. हे ऑर मध्ये आहे. ओके, म्हणजे हा देखील त्यांचा दीडशे मार्क्सचा पेपर आहे, दीडशे मिनिटं आहे आणि दीडशेच गुण आहे. ओके, तर तुम्हाला यामध्ये पण पॉझिटिव्ह मार्क्स मिळू शकतात. क्वालिफाय तुम्ही सहज होऊ शकता, पण दुर्लक्ष करू नका, अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून एक्झामची डेट आली नाही टीईटी ची, कारण की तुम्हाला माहित आहे दोन हजार एकवीस नंतर टीईटी एक्झाम घेतल्याच नाही गेली आहे. आता एवढी तर काही तांत्रिक अडचण नसू शकते की दोन हजार एकवीस नंतर अजून ते परीक्षेची डेट नाही काढत आहे. पण तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही जर बघा हे I B P S pattern तर घेणारच आहे, पण डेट येईलच, तुम्ही तयारीला लागा जेणेकरून तुम्ही क्वालिफाय करू शकता. आणि जे कोणी अपियर लास्ट इयरला असतील बीएड किंवा डीएड मध्ये ते सुद्धा टीईटी देऊ शकतात. ओके, त्यांनी सुद्धा टीईटीचा फॉर्म भरायचा आहे. आल्यानंतर अजून फॉर्म सुटले नाहीत पण येतील. ओके, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.